Sindhudurg त नारळी पौर्णिमेला ऐतिहासिक परंपरा लाभली आहे. महिलांसाठी नारळ लढवणे हे एक नारळी पौर्णिमेला परंपरा जपली जाते. Sindhudurg त माजी खासदार Nilesh Rane यांच्या वतीने 1 लाख रुपये रोख बक्षीस देणारी नारळी लढवणे स्पर्धा खास आकर्षण ठरते. प्रथम नारळी पौर्णिमेनिमित्त Sindhudurg मधील मालवण समुद्राला नारळ अर्पण केला जातो. त्यानंतर समुद्रामध्ये असलेल्या मालवण किल्ल्यामधून सोन्याचा नारळ प्रथम समुद्रास अर्पण केला जातो आणि त्यानंतर समस्त मालवणवासीय समुद्राला नारळ अर्पण करतात.
आमच्या सगळ्या सहकाऱ्यांनी मेहनत करून आज ही स्पर्धा उभी केली. मी तर फक्त निमित्त आहे, पण खरी मेहनत आमच्या सगळ्या बीजेपी असेल, शिवसेना पक्ष असेल, आम्ही सगळे एकत्र येऊन ही स्पर्धा आज ही आयोजित केली आहे. प्रतिसाद चांगला आहे, या गोष्टीचा आनंद आहे. आणि आज तुम्ही बघताय सगळीकडे वातावरण कसं आहे ते. दरवर्षी काहीतरी नवीन करायचा प्रयोग आमचा आहे. ही फक्त सुरुवात आहे आणि सुरुवातीलाच एवढा मोठा प्रतिसाद मिळाला या गोष्टीचा समाधान आहे.